मिळवता आली. सैन्याच्या युद्धाच्या जोरावरती हा किल्ला कोणालाच मिळवता आला नाही. त्याचं कारण इथं भूलभुलैयात अनेक. आता बघा, मी तुम्हाला हा हे बघा, इथून आपण एंट्री एंट्री इथून केली होती. आता इथून जेव्हा आतमध्ये येतोय आपण, बरोबर, मग इथे आणखी एक दरवाजा आहे, हे बघा. आणि तुम्हाला लक्षात येईल प्रत्येक दरवाजाच्या समोर दरवाजा नाही आहे, तर थोडासा वेगळ्या दिशेला दरवाजा. आता इथे एक दरवाजा आहे आणि याचा भूलभुलैया कसा केला आहे बघा, इथे एक दरवाजा आहे. आता ज्यावेळेस इथं सैन्य येईल आतमध्ये, त्यावेळेस सैन्याला हे म्हणजे शत्रूचं कधी जर सैन्य आलं तर त्यांना हे समजायला नको की नेम कन्फ्युजन व्हायला हवं की नेमका दरवाजा कोणता. आणि इथं बघा कसा भूलभुलैया केलाय. आता इथे हा एक दरवाजा आहे आणि इथे हा एक दरवाजा आहे, तर हा पूर्णतः भूलभुलैया आहे. आता बघा मी दाखवतो तुम्हाला, जर शत्रूचं सैन्य चुकून इकडं आलं तर हे बघा, हे दिसत असेल तुम्हाला, इथं काहीच नाहीये.